महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर.
खरं तर तसं पाहिलं तर महिलांच्या बाबतीत तसं बोलणं गेलं तर दिवसभर तर ते शेतातच असतात, म्हणून तसं विचार करतो आम्ही की संध्याकाळी जायचं, घरोघरी जायचं, प्रत्येक महिलांबरोबर संवाद साधण्याचा आम्ही प्रयत्न करतो. नाही, साहेब आहेत आमच्या पाठीशी, सो मला नाही वाटत आम्हाला काही अडचण होईल. कु कुठल्याही कार्यकर्त्यांना जे साहेबांना मनापासून मानतात, साहेबांची मनापासून प्रेम करतात, त्यांना आव्हान आज सच असं मला नाही वाटत वाटेल म्हणून. साहेब जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत. तसं विकास कामं जर केलीच तर छोटी छोटी सभा आम्ही घेत असतो आणि ग्रामपंचायतीमध्ये फ्लेक्स लावत असतो. परत कार्यकर्ते जे आहेत, जे ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहेत, त्यां तेही प्रचार करतात. म्हणून विकास कामांचे जे प्रचार आहे तो होऊन जातो सोप्या पद्धतीने असा. नाही, महिलांचं मी सांगायला गेलं तर मग ज्या महिला महिला एकट्या आहेत, ज्यांना ज्यांच्या घरी कर्ता पुरुष नाही आहे, ज्यांच्या घरी सासू जास्त जाच करते, मग अशा महिलांना जर काही अजून त्यांचं आयुष्य विकसित करण्यासाठी अजून काही विकास कामं मला करता आली किंवा मग मी इनपुट देऊ शकते असं काही असेल तर नक्कीच मला करायला आवडेल. आणि जे घरगुती असतात त्यांचे मग शिवण मशीन असते, गिरण असते, छोट्या छोट्या जो ज्या गोष्टी महिलांना लागतात त्या मी देण्याचा पूर्ण प्रयत्न करीन.